तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. मी आलो शिवडीला माझ्या मावशीच्या घरी. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. मी आलेलो शिवडीला आज. शिवडीला आलो म्हणजे माझ्या मावशीच्या घरी आलेलो. म्हणजे ते एक म्हण आहे ना, आई मोरन मावशी दोघो. तर बघा, ही माझी मावशी आहे. तुम्हाला मी दाखवतो बघा, ही माझी मावशी आहे. ही माझी मावशी आई आहे. म्हणजे नाही, माझ्या आईनंतर हिने मला लहानाचं मोठं केलेलं आहे. पण आपल्या मन आहे ना, ते बोलतात ना, आई मोर मावशी, तसं माझ्या जीवनात तसं झालेलं आहे. कारण हिने आम्हाला लहानाचं मोठं केलेलं आहे एकदम. आणि नंतर हा माझा भाऊ आहे, म्हणजे आपल्या भावासारखा, म्हणजे नाही काय नाही, हां, फक्त म्हणजे जे आपलं बोलतो ना, भावाला आपलं एक प्रेम असतं, तर या भावाने मला आपल्या लहान भावासारखं तरी मला एकदम प्रेम दिलेलं आहे. कारण मला दोन बहिणी होत्या, मला भाऊ नव्हता, पण यांनी मला भावाचं एकदम हे केलं आहे. तर मी आता पहिला मॅसेज वाचतो पहिला. कर्जत भाऊ नमस्कार, नमस्कार, नमस्कार तुमचं. राकेश भाऊ नमस्कार करतात आहे. परत हायलाईट नमस्कार. परत मीनाक्षी ताई नमस्कार, नमस्कार दादा बोलतात आहे. आपले आले यूट्यूब किंग राजू दादा नमस्कार. परत मीनाक्षी ताई नमस्कार, नमस्कार. राजू भाऊ लाईक डन. नमस्कार, नमस्कार. तर मी आज माझ्या मावशीच्या घरी आलो आहे शिवडीला. तर जे माझं लहानाचं मोठं झालं आहे आईनंतर, तर या मावशीने मला लहानाचं मोठं केलेलं आहे आणि हिनेच आम्हाला सांभाळलं. आमचा तीन भावाचा परिवार म्हणजे दोन बहिणी आणि मी एक आहे, पण हिने आमचा सांभाळ केलेला आहे लहानाचं मोठं. मग तुम्हाला मध्ये पण बोलेल बघा, माझं शिवडीला कधी गेलो तर तुम्हाला माझी मी जे आपल्या जीवनात काय घडले ते तुम्हाला मी दाखल करून आहे. तर नमस्कार राजू दादा, बघा मनीष ताई नमस्कार करता तुम्हाला आपले मनोहर भाऊ. छान आई नमस्कार. हा राजू भाऊ, ही आपली आईच आहे बघा, ही आपली आईच आहे. तिचं आता 78 वय आहे तिचं.
79, 80.
हा, आता ती 78 वयाची आहे. तर हिने माझा तेव्हा माझी जेव्हा आई वारलेली 90 साली, 1990 सालीमध्ये, तेव्हा मी लहान होतो. मी तेव्हा 7-8 वर्षाचा होतो. तेव्हा या मावशीने आमचं लहानाचं मोठं आम्हाला केलेलं, आमचं पालनपोषण केलेलं. म्हणून दादा बघा, दादा राजू भाऊ तुम्हाला दादा म्हणतात आहे, मनीषाताई तुम्हाला मनोहर दादा राजू दादा म्हणतात आहे. तर मी आज शिवडीला आलेलो आहे. पण मी बोललो तुम्हाला, पण मी एकदा शिवडी झाल्यानंतर आपल्या जीवनात जे झालेलं ते तुम्हाला सांगेल मी. आणि माझं बालपण कसं गेलं तुम्हाला सांगेल बोललेलो मी. कारण त्या टायमाला मी रात्री आलो म्हणून तुम्हाला दाखवलं नाही लाईव्ह मी. आणि आज आपलं लाईव्ह आज इथून आहे. आई कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद राजू भाऊ, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कारण माझी स्टोरी अशी भरपूर मोठी आहे. हां, माझ्या जीवनामध्ये माझी स्टोरी भरपूर आहे, तुम्हाला सांगत जाईल मी. पण बोलो मला आज तो दिवस आला माझा, तर बोललो मी माझ्या आई मावशीला तुमच्या लाईव्हला आणेल एकदा बोललो. कारण खरंच हिने आम्हाला भरपूर कष्ट करून, तिचे पण दोन पोरं होती आणि आम्ही तिघंजणं, तिने आम्हाला 5 जण, तिने आम्हाला सांभाळ. माझं लहानपण इथं शिवडीलाच गेलेलं आहे आणि आमच्या घरापासून फक्त 10 मिनिटाचं अंतर आहे त्या मावशीचं घर. जीवभाऊ म्हणतात, मीनाक्षी ताई नमस्कार नमस्कार. तर मी आता आलो तर बोललो चला 10 मिनिटं लाईव्ह जाऊया तुमच्यासमोर. आणि पण मी माझे जे पक्षी होते घरात, तुम्हाला माहिती आहे माझ्या घरात पक्षी लवकर आहे, ते माझ्या भावाच्या घरी ठेवायला आलेलो मी. तर आणि मला परत सकाळी 5:30ला गाडी पकडायची गावी जायला. आईसारखे धावत नाही, दैवत नाही आहे, पण त्याने धावले, दैवत नाही आहे ते तर भाऊ खरंच आहे, खरंच आहे. कारण माझ्यासाठी ती माझं दैवतच माझ्यासाठी आहे ती. तर ती सर्वस्व माझ्यासाठी आहे ती, आमच्यासाठी म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीसाठी, माझ्या बारक्या बहिणीसाठी पण. आणि तो माझा एक भाव आहे, त्यांनी मला आपल्या लहान भावासारखा त्यांनी मला सांभाळलं आहे. आणि जे मी आज जे पण आहे आज ह्या त्यांच्यामुळेच आहे. पण दादा मी येतो पुढच्या, चालेल चालेल चालेल, हरकत नाही आहे, हरकत नाही आहे भाऊ. तर बघा हा माझा भाव आहे. तर जे आता मी जे आहे या भावामुळेच आहे, या भावानेच मला वरती जरा काढलेलं आहे. कारण जे बोलतात ना आपलं एक कोणतरी आपल्या पाठी आपल्या असतो, तर या भावाचा मला सपोर्ट आहे. बाकीचे नमस्कार नमस्कार दादा नमस्कार. आज मी माझ्या जिथं माझं बालपण गेलं तिथं मी आलेलो शिवडीला. आणि बघा ताई माझी मावशी आहे ही, हिने आमचा सांभाळ केलेला तेव्हा लहानपणी जेव्हा आमची आई वारलेली 1990मध्ये माझी आई वारलेली आणि माझं तेव्हा 7 ते 8 फक्त माझं वर्ष होतं, तेव्हा या मावशीने आम्हाला सांभाळ केलेलं. तुमच्याकडे राजूदादा बरोबर बोलतात आहे. तर नाही राजूभाऊ, मी आज शिवडीला आलेलो आहे, त्यांच्या घरी आलेलो मी. कारण बघा, माझं आयुष्य इथे शिवडीलाच गेलेलं आहे माझं. तर आता सध्या मी खाल दांड्यावर राहतो आहे. तर मी शिवडीतून माझं रूम तो विकून गेलेलो मी म्हणून. बघा, मी बाकीचे नमस्कार करतात आहे. तर मी बोललो आता कोणतं लाईव्ह चालू आहे का माहीत नाही, पण बोललो आपला लाईव्ह घेऊया 10 मिनटं. तर कारण आपण आता घरी नाही, आज आपण शिवडीला आहे, आता आपण इथून निघणारच आहे. मीनाक्षी ताई नमस्कार तुम्हाला धन्यवाद तुम्हाला करतात आहे. आपले राजूभाऊ यूट्यूब किंग, आपले राजूभाऊ नमस्कार तुम्हाला करतात आहे एकदम. बाकीचे नमस्कार मीनाक्षी ताई करतात आहे. आणि तुम्ही सर्वांचं जेवण झालं का? कारण मी आपला आज विषय केला नाही आज आपला दुपारचं जेवण करून. मी तुम्हाला बोललो बघा, आज माझ्या मावशीने माझं ठेवलेलं आहे तो थंबनेल. आणि बाकीचे म्हणतात नमस्कार राजू दादा, बघा नमस्कार करतात आहे. तर आपलं लाईव्ह होणार संध्याकाळी 10 वाजता, तर नक्की तुम्ही 10 वाजता पण आपल्या लाईव्हवर या. बाकीची ताई तुम्हाला राजूभाऊ नमस्कार करतात आहे. लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. हो झालं, म्हणजे राजूभाऊचं जेवण झालं, आता मला जेवायचंच आहे. तर मी बोललो जातात आपलं 10 मिनटं लाईव्ह जाऊया. तर तुम्हाला आपले पक्षी पण दाखवतो, आपण इथं पक्षी ठेवलेले आहे, ते पक्षी पण तुम्हाला दाखवतो, आपले भावावर ठेवलेले आहे. आणि मी फक्त 10 ते 12 मिनटं लाईव्ह घेईल आणि नक्की तुम्ही आपल्या 10च्या लाईव्हवर या. आणि बघा, आपले आज व्हिडिओ थोडे कमीच आहे. मीनाक्षी ताई तुम्ही नमस्कार करतात आहे, नमस्कार छान. मीनाक्षी ताई लाईक घ्या, बघा मीनाक्षी ताई लाईव्ह घ्या म्हणतात, राजूबा म्हणतात आहे, मीनाक्षी ताई लाईव्ह घ्या करून म्हणतात आहे, तुम्ही लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या, मग आपण तुमच्या लाईव्हवर येतो. चालेल माझ्या ताई, हरकत नाही, तुम्ही कामावर आहे, हरकत नाही, हरकत. राजूबा पण बाय बोलतात, मीनाक्षी म्हणतात हो चालेल चालेल. तर मी पण आता 10 मिनिटं लाईव्ह घेतो फक्त, कारण मला पण जेवायचं आहे. तर मी पण 10 मिनिटं लाईव्ह घेतो. तर बघा माझी मावशी आरामशीर बसली बघा, एकदम आरामशीर टेकातून बसली आहे. तर तिला आता वय जास्त झालेलं आहे एकदम आहे, म्हणून ते आपलं हे नाही एकदम आहे. तेव्हा ती यंग होती तेव्हा तिने आम्हाला सर्वांना चांगलं तिचं पालनपोषण केलं तिने. तर मी आता माझे तर कमी येणं झालं, पहिलं मी महिन्यातून तरी यायचो, पण आता मी 3 महिने 4 महिने एकदा येतो. पण माझं जास्त तिथं होऊन येत होत नाही, पण ती आठवण नाही काढते. तर मला कसा भेटला कुठला बहाणा मला भेटला तर मी इथे आपला येतो आणि इथं मग आपला टाइमपास घालवतो मावशीबरोबर आणि मी जातो इथून निघून बरोबर. तर असं सर्वांचं प्रेम ठेवा एकामेकावरती. आणि मी पण आता जेवतो, आता कोणता लाईव्ह लाईव्हवर येईलच. तर चला आपण आता कमीच लाईव्ह घेतो आहे, तर आपण परत लाईव्ह भेटणार रात्री 10 वाजता. तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती आणि आपल्या चॅनल नाव आहे RAKESH MHETRE 30. तर चला बाय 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 बाय, आपण परत लाईव्ह भेटूया परत.
कोण आहे ती बाई?